जेव्हा आपला भाऊ आपल्या मुलांवर आपल्यापेक्षा जास्त प्रेम करतो तेव्हा हाच हाच सीन असतो प्रत्येकांच्या घरात. जेव्हा मामा येतो तेव्हा मुले उड्याच मारतात आणि खूप आनंदी असतात. सगळ्यात जास्त आनंद त्यांना मामाला पाहून होतो. आणि आज मामाने त्यांच्यासाठी पिझ्झा आणला आहे. दुसरे तो खाय खायला घेऊन आला होता, पण त्यांच्या आवडीचा पिझ्झा म्हटल्यावर ते खूपच आनंदी झाले. मामीही होती, तर मामीला म्हणत होता खोलून दे. त्यांची मामी म्हणजेच त्यांची आत्याही आहे आणि आता मामी झाली आहे. तर त्यांचं दोन्ही कडून नातं आहे, त्यामुळे ते जास्तच प्रेम करतात ते त्यांच्या मुलांवर. आत्याही आणि मामीही असल्यामुळे सोबत खूप कनेक्शन आहे. जेव्हा आपला भाऊ आपल्या मुलावर जास्त प्रेम करतो तेव्हा आपल्याला त्याचं बालपण आठवतं. तोही कधी काळी एवढाच होता. मी माझा भाऊ माझ्या मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण करतो. त्यांच्या मोठ्या गाडीपासून ते छोट्या गाडीपर्यंत प्रत्येक खेळणं माझ्या भावाने घेऊन आला आहे आणि हा माझ्यासाठी कवट घेऊन आला आहे. आणि मला लहानपणी कवट आवडायचे त्याला माहीत होतं. मी त्याला तेव्हा त्याच्या मागे लागून त्याला कवट आणण्यासाठी पाठवायचे. मला माहीत आहे का हे फळ? तुम्हाला माहीत असलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नंतर भाऊ आला म्हणल्यावर आम्ही बाहेर गेलो. मला वॉशिंग मशीन बघायचं होतं आणि घ्यायचंच आहे ते, म्हणून आम्ही मी त्याला घेऊन गेले आणि वॉशिंग मशीन पाहिलं. मामा असल्यावर आपल्याला मुलांची काही टेन्शनच नसतं. त्याच्याकडे सोडायचं आणि आपण निवांत फिरायचं. प्रत्येक बहिणीला हा अनुभव असेल, जेव्हा भाऊ आपल्यासोबत असतो तेव्हा मुलं फक्त भावाकडे असतात, आपण त्यांना घ्यायचं नाही. हे वॉशिंग मशीन कोणतं कंपनीचं घ्यायचं हे माझ्या भावानं सांगितलं आहे. मग माझे मिस्टर आले आणि त्यां मिस्टर ऑफिसमधून डायरेक्ट शॉपमध्येच आले आणि नंतर मग आम्ही आईस्क्रीम खायला गेलो. आणि आतासुद्धा माझा मुलगा माझ्या भावाकडचा आहे. एक मुलगा घरी होता, मग नंतर ते मिस्टर घेऊन आले आणि नंतर आम्ही आईस्क्रीम खाल्लं. एवढ्या थंडीचं ही आईस्क्रीम खायचं, आम्ही गप्पा मारत आईस्क्रीम खाल्लं आणि माझ्या मुलासाठी ज्यूस घेतला. तर असा होता आमचा आजचा दिवस. कसा वाटला नक्की सांगा. Thank you so much.